शेतकरी काय म्हणतो की आपला SCT वरती खर्च जास्त होतो आणि केमिकलवरती कमी होतो.
ह्याच्यात गोष्ट खरी आहे त्यांची. सुरुवातीचे 1-2 वर्ष तुमचं होईल, त्याच्यानंतर नाही होणार साहेब. जमिनीला सवय लागली, त्यांची जमीन वर वर नष्ट होत चालली, आपली जमीन तयार होत आली.
खर्च कमी नाही.
आणखीन 2 वर्षानंतर तुम्ही ह्या बागेत येऊन बघा, तुम्हीच या, त्यावेळेस तुम्हाला फळ बी दिसेल आणि उत्पन्नही त्यावेळेस सांग. 2 वर्षानंतर 100% माझं आज जी तुम्ही उत्पन्न काढा त्याच्या दुपटीवर जाईल. तर माझी मातीच नंबर 1 ताकदवान होणार आहे ना. मी वेळच्या वेळेला जर डोस दिलो, निवांत शांत घरी झोपील, रोगच येणार नाही.
हां, बघितलं.
आज मी कसं आहे की दिवस रासायनिक वापरले आणि कंप्लीट आता वैदिक आहे, मला त्रास होणारच आहे. पहिल्या वर्षी थोडा तुम्हाला 2 रुपये 10% 20% आगाव खर्च येईल, उत्पन्नात काही घट होणार नाही.
फॉर्म लावल्यापासून किती फवारण्या घेतल्यात रासायनिकमध्ये तिच्या शेतकऱ्या
त्यांचं कंटिन्यू चालू राहते त्यांचं.
तरी रोगावर ते पण
नाही, माझी 2च झाले आता. नाही, फॉर्म बसल्यावर एकच टोटल फवारण्याच केल्या आता 4 ह्याला 11 महिन्यात 4च, ती बी तुमच्या SCT वैदिकच्याच केल्या आता, बाकी दुसरे पोस्ट.
पोषणाच्या 3 तर झाल्यात,
हा <laughs>
हां, एवढंच झाले, बाकी दुसरं काहीच
संरक्षणाची एकच झाली.
हो हो.
नाही.
नाही.
अहो, रोज पाठीवर जर रोज फवारणी दिली असतं गडीच राहिली नसती.
<laughs>
जरी मी उत्पन्न काढीत असलो समजा, जरी मला 2 रुपये कमी मिळत असतील, खाणाऱ्याचा आत्मा तृप्त, त्याला रोगराई नाही, बिनधास्तपणे खाणार आणि त्याचा आत्मा तृप्त होणार आहे आणि त्याच्या आत्म्याचा आशीर्वाद आम्हाला लागणार आहे.
हां,
आम्ही काही म्हणजे वाईट करलो नाही, चांगलंच करलो. वेळ लागेल, थोडा उशीर होईल, माणसामध्ये म्हणजे सगळीकडे म्हणजे ॲडव्हर्टाईज व्हायला थोडा वेळ लागेल, पण खाणारा एक दिवस काय होणार, त्याच्यापेक्षा ही जाम त्या बागवानाकडून घेऊन जाईल ती.
बरोबर.
जो बागवान ही SCTची कुठे बी राहू द्या, सबंध महाराष्ट्रामध्ये ही जर जाम खाल्ला तर हीच खाणार ती.
<laughs> बरोबर. Okay, okay.
खोबर खाल्ली लागतं. हा, आम्ही खाल्ला.
आत्ताच.